बाबा हॉटेल, मालेफाटा, तालुका हातकणंगले येथे गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी 10:30च्या सुमारास आरोपी अमोल राजेंद्र माळी, प्रसाद नंदकुमार भोपळे, प्रथमेश तानाजी ननवरे, सोमनाथ बबन माळी, तानाजी अण्णासो ननवरे, पोपट भाऊसो सांगावे, रोहित प्रकाश चौगले, दर्शन अमित झावरे, सर्व राहणार चोकाक, तसेच दत्तात्रय लक्ष्मण बुरुड, रमेश जयराम गिरी, हरीश नबीसाब खतीब, टिपू सुलतान नबीसाब खतीब, मोहम्मद नदीप नबीसाब खतीब, सर्व राहणार हेरले, हे दोन गट समोरासमोर आरडाओरडा करून हाणामारी करू लागले. हेरले माले बीटचे बीट अंमलदार हेमंत गुरुलिंग करोशी, बक्कल नंबर 140 यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा ते ऐकायला तयार नव्हते. म्हणून पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंत करोसी यांनी गुन्हा रजिस्टर नंबर 424/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 1994(2) व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे फिर्याद दाखल केली आहे. त्या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, गोपनीय मदन मधाडे, पोलीस हवालदार तेजस कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल सुरेश पवार, हवालदार सुहासिनी जाधव, कारकून सागर पाटील करीत आहेत. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.